नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
मोहम्मद इक्बाल आर्ट्स अँड सायन्स ज्युनियर कॉलेज बोरीची यशाची परंपरा कायम. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न छत्तीस चाळीस. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील मोहम्मद इक्बाल आर्ट व सायन्स ज्युनियर कॉलेजची परंपरा राखली असून निकाल पुढील प्रमाणे आहे. सायन्सचा नव्वद टक्के निकाल लागला असून आर्ट्सचा पंच्याऐंशी टक्के निकाल लागलेला आहे. महाविद्यालयातून विज्ञान शाखेतून प्रथम हिना शेख अतिक, तर द्वितीय मसिरतुल बतुल शेख सिराजुद्दीन, तर तृतीय लुबना युनुस खा पठाण, तर कला शाखेतून नगमा शेख जावेद द्वितीय, इशरत शेख निसार तर तृतीय इकरा शेख युसुफ आले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. तर या यशस्वी विद्यार्थ्यांमागे मार्गदर्शक प्राचार्य जावेद कुरेशी सर, शिक्षक सोहेल sir, doctor M M Siddiqui sir, Wagh sir, Irfan sir, Nadeem sir आदींचे योगदान लाभले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.